हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक किशोरवयीन मुलींसाठी आहे. उन्हाळी सुट्ट्या लागलेत आणि उन्हाळी सुट्ट्या लागल्या की मुलं आपली आजी आजोबांकडे, मामा मामीकडे, आत्याकडे, आणखी कोणी रिलेटिव्ह असतील तर त्यांच्याकडे निघतात. मग किशोरवयीन मुली जर इतर कोणाकडे राहायला जात असतील तर त्यांची बॅग आईने कशी पॅक करावी आणि कोणत्या कोणत्या वस्तू त्या बॅगमध्ये असल्या पाहिजेत, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती इतर ठिकाणी राहायला गेल्यावरती तिने स्वतःची काळजी कशी घ्यावी. खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये किशोरवयीन मुलींसाठी सांगितल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता उन्हाळी सुट्ट्यांना जाताना आपल्याकडे एक चांगली बॅग असली पाहिजे. तर ही बॅग मी तुम्हाला दाखवते. ही 160 रुपयामध्ये ना मीशोवरून मी परचेस केलेली आणि ज्यावेळेस सात्विक होणार होतं ना त्यावेळेस मी ही बॅग घेतलेली. खरं सांगते, खूप छान आहे. मी इथे तुम्हाला दोन बॅग दाखवलेत. तर पहिली जी बॅग दाखवली ती मी कॅन्टीनमधून घेतलेली. ती खूप छान बॅग आहे. लांबचा जर प्रवास करायचा असेल आणि आपल्या मुलगीसाठी एखादी बॅग असावी तर इथे दोन बॅग दाखवले. तुम्हाला कोणती पाहिजे तुम्ही ती घेऊ शकता. आणि आता त्या बॅगेमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू असल्या पाहिजेत. स्वतःची वैयक्तिक काळजी. सगळ्यात पहिलं म्हणजे स्वतःची स्वच्छता. सुट्टीला गेल्यावर पाण्याची आणि वेळेची अडचण होऊ शकते, त्यामुळे या वस्तू आपल्या बॅगेमध्ये असाव्यात. तर पहिली कॉलगेट, दुसरं म्हणजे ब्रश, तिसरं म्हणजे फेस वॉश, कोणताही घ्या तुम्हाला जो आवडतो तो. आणि ट्रॅव्हलिंगसाठी हे सोप पेपर मी इथे दाखवते तुम्हाला, तुम्ही घेऊ शकता. आता मी रुद्राची बॅग पॅक करते ना, आम्ही सुट्टीला चाललो आहे गावाला आणि आमचा प्रवास 2 दिवसाचा आहे, त्याच्यामुळे मी सोप पेपर तिच्या ट्रॅव्हलिंग बॅगमध्ये घेतलेत. आणि एखादं मॉइश्चरायझर तिच्या स्किनला सूट होणारा असं तुम्ही घेऊ शकता. मी जे दाखवते तेच घेतलं पाहिजे असं काही नाही आहे. आणि एखादी पावडर, तर त्या पावडरला मिररसुद्धा असला पाहिजे, कारण का आपल्या मुलींकडे छोटासा मिरर असावा. तुम्ही वेगळा परचेस करून देऊ शकता, नाहीतर मग ह्या असं कॉम्पॅक्ट पावडर असतात ना त्याला मिरर असतो. तर तिच्या बॅगमध्ये ह्या सगळ्या वस्तू असाव्या. आणि आणखी तिचं कोणतं मेकअपचं साहित्य तिला जर घ्यायचं असेल, लिपस्टिक, काजळ, आयलायनर, ते सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि मेन म्हणजे इथे दाखवलं मी रेझर, हेअर रिमूव्ह करण्यासाठी रेझरसुद्धा तिचं स्वतःचं असलं पाहिजे आणि तिच्या बॅगेत असावं. तर हे सर्व साहित्य घेण्यासाठी एखादा पाऊच घ्या आणि त्या पाऊचमध्ये सगळं ॲडजस्ट करायचं, म्हणजे बॅगेमध्ये इकडे तिकडे ते पडत नाही आणि ज्या वेळेस पाहिजे ना तर एकाच वेळी सगळं साहित्य आपल्याला एका ठिकाणी मिळून जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता हे सगळं जे साहित्य तिच्यासाठी मी एका पाऊचमध्ये ठेवते. या छोट्या छोट्या गोष्टी खूप उपयोगी पडतात आणि स्वतःची काळजी घ्यायला मदत करतात. तर असा छान असा पाऊच तयार करायचा आणि हे सगळे पाऊच आधी मी तयार करून घेते, नंतर बॅग कशी पॅक करते ना तर ते तुम्हाला दाखवते, बॅगेत कसं मी ॲडजस्ट करते ते. आता सॅनिटरी आणि पर्सनल केअर वस्तू, तर इथे पॅड घेतलेत, पिरियड पॅड, पिरियड पॅन्टीसुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा कपसुद्धा मिळतो, तो तुम्हाला मी पुढे दाखवते, तोसुद्धा तुम्ही परचेस करू शकता. आणि इथे आता कॉटन पॅड दाखवते. कॉटनच्या पॅन्टी 4 ते 5 जोड घ्यायच्या, कारण की पाळीच्या काळात कोणत्याही अडचणी न याव्यात म्हणून आधीच तयारी करून ठेवणं भरपूर गरजेचं असतं. तर तुम्ही सगळी तयारी करून घेऊन जा. आता इथे मी पॅन्टी दाखवते. बऱ्याच व्हिडिओमध्ये हे सगळं मी दाखवलेलं आहे, तरीसुद्धा आता बॅग पॅक करताना कशी बॅग पॅक करायची, कोणत्या कोणत्या वस्तू लागतात म्हणून ह्या सगळ्या गोष्टी रिपीट होत आहेत. पण नवीन कोणी व्हिडिओ जर पाहत असेल तर त्यांना भरपूर हेल्प होईल. आणि छोटासा नॅपकिनसुद्धा त्यांना द्यायचा किंवा रुमाल द्यायचे छोटेसे. आता इथे मी 2 रुमाल तिला देते आणि एक छोटासा नॅपकिन. तर हे इतकं सॅनिटरी आणि पर्सनल केअरसाठी वस्तू गरजेच्या आहेत. आता हे सगळं साहित्य ठेवण्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा एखादा पाऊच असावा, कारण की आपल्या पॅन्टी, ब्रा, स्लीप, हँकी किंवा सॉक्स असतील तर ह्या सगळ्या वस्तू एका ठिकाणी ठेवायच्या. ज्यावेळेस पाहिजे ना त्यावेळेस इकडे तिकडे शोधावे नाही लागणार. आणि आपली बॅग असते ना तर तीसुद्धा मेंटेन राहते, पसारा त्या बॅगेमध्ये दिसण्यात येत नाही. आता इथे मी तुम्हाला मॅस्ट्रॉल कप दाखवते. हा सुद्धा ना खूप महत्त्वाचा आहे. जर तुमची मुलगी हा जर वापरत असेल ना तर नक्की तिला द्या, पण त्याची काळजीसुद्धा तितकीच घ्यावी लागते. वापरून झाल्यानंतर गरम पाण्यामध्ये टाकून तो क्लीन करायचा. आणि ह्याची खासियत काय सांगू का, हे क्लीन करून झाल्यानंतर आपण रिपीट रिपीट हा वापरू शकतो. आणि सॅनिटरी पॅडचं काय असतं, एकदा वापरलं की यूज करून आपण ते फेकतो. आणि किती लेडीज आहेत, किती मुली आहेत आणि इतक्या लोकांचे सॅनिटरी पॅड फेकून दिल्यानंतर किती कचरा होत असेल हा तुम्ही विचार केलात का? त्याच्यामुळे तुम्ही जर हे असे कप आणले, वापरलेत आणि त्याची क्लिनिंग चांगली केली तर रिपीट रिपीटसुद्धा आपण वापरू शकतो आणि कचरासुद्धा सॅनिटरी पॅडचा होणार नाही. त्याच्यामुळे एकदा वापरायची सुरुवात तुम्ही केली तर नंतरसुद्धा तुम्हाला ते आसान पडेल. आता बॅग पॅक करण्यासाठी कपड्यांची मॅनेजमेंट, तर परफ्यूमसुद्धा एखादा द्या तिच्या बॅगेमध्ये. आणि आता हे ते मी कपडे दाखवते. जीन्स घेत असाल, टॉप घेत असाल, टी शर्ट घेत असाल, घरातले कपडे वेगळे, नाईट सूट किंवा काही फंक्शन वगैरे असेल तर त्याच्यासाठी कुर्ता पायजामा, हे सगळं असं वेगवेगळं पण नेमकंच घ्यायचं, कॉटनचं घ्यायचं आणि थोडंसं लूज सुटसुटीत असे कपडे घ्यायचे. टॉवेलसुद्धा आपला स्वतःचा असला पाहिजे, नाहीतर तिथं गेलं की मी टॉवेलच नाही आणला, मग त्या लोकांचा वापरावा लागतो. म्हणून बॅग पॅक करताना आधी एक आठवडाभर ना तयारीच करायची. जुने टी शर्ट वगैरे सुद्धा घ्यायचे, कारण का आपण गावी गेलो की इकडे तिकडे फिरतो, मातीमध्ये खेळतो किंवा करवंद आणायला जा, आंबे आणायला जा, बोरं आणायला जा, काही सीझन असेल त्यावेळेस आपण जातो गावच्या ठिकाणी, कपडे खूप खराब होतात. म्हणून जुने कपडेसुद्धा 2-3 जोड घ्या. शॉर्ट पॅन्टी काहींना रात्री घालायला आवडतात तर त्यासुद्धा आवर्जून बॅगेमध्ये घ्या. आता मेन महत्त्वाचं म्हणजे पैसेसुद्धा त्यांच्या पाऊचमध्ये द्या. एक छोटासा पाऊच द्यायचा आणि इतके पैसे नाही पण थोडेफार पैसे त्यांच्या पाऊचमध्ये असलेच पाहिजे. जर त्यांना काही खावंसं वाटलं, तिथे जर दुकान वगैरे असलं तर मग ह्याच्या त्याच्याकडे मागण्यापेक्षा जर त्यांच्याकडे पैसे असतील ना मग त्या घेऊ शकतात.
तर असा छोटासा पाऊच पैशांचासुद्धा त्यांच्या बॅगेमध्ये द्या. आता आणखी एक महत्त्वाचा पाऊच तयार करायचा आहे, तर तो म्हणजे मेडिसिनचा. पाळी वगैरे येते, काहींना कंबर दुखते, पोट वगैरे दुखतं किंवा अचानक सर्दी ताप येऊ शकतो, डोकं दुखू शकतं, म्हणून त्यांच्या बॅगेमध्ये मेडिसिन द्यायला विसरू नका आणि असा छोटासा पाऊच त्यांना करून द्यायचा. कंगवीसुद्धा द्या. आता मी मगाशी तुम्हाला कंगवी दाखवायला विसरले, तर आता दाखवते. एखादी कंगवी स्वतःची असली पाहिजे आणि एखादी डायरी द्यायची, सगळ्यांचे नंबर त्याच्यामध्ये लिहून द्यायचे. अचानक जर कॉल वगैरे कुणाला करायचा झाला तर त्या करू शकतात. आणि खाण्यासाठी ते ड्रायफ्रूट्स वगैरे देऊ शकता, बिस्किट देऊ शकता, नमकीन देऊ शकता. त्यांना जे आवडतं तर ते त्यांच्या बॅगमध्ये द्या, त्या कधीही घेऊन खाऊ शकतात. एखादी पाण्याची बॉटलसुद्धा त्यांच्या बॅगेमध्ये असावी. तर इथे मी तुम्हाला दाखवते, छोटीशी का होईना पण पाण्याची बॉटल द्यायची. मोबाईल जर देत असाल मग त्याचा चार्जर येतो, हेडफोन येतात, तर ते सुद्धा द्यायला विसरू नका. आता इथे मी तुम्हाला दाखवते, जितक्या वस्तू घेतल्यात ना तर तितक्या वस्तू एका बॅगमध्ये मी कशा मॅनेज करते ते दाखवते. सगळी कपडे आधी बॅगमध्ये व्यवस्थित ठेवून घेते. टॉवेल, घरातले कपडे, बाहेरचे कपडे, कुर्ता सेट, सगळं, अगदी टी शर्ट वगैरे. आणि त्याच्यानंतर इनरवेअरचा जो पाऊच तयार केला आहे तर तोसुद्धा व्यवस्थित बॅगेमध्ये ॲडजस्ट करायचा. त्याच्यानंतर स्किन केअरसाठी ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्यासुद्धा, मेडिसिनचा पाऊच आणि पैशाचा पाऊच तर तो मी वरच्या कप्प्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यासोबत एक परफ्यूम आणि कंगवा, म्हणजे तिला जेव्हा पाहिजे ती इझिली घेऊ शकते. बॅग भरताना तिला समोरासमोर घ्या. ड्रायफ्रूटची किंवा खाण्याचं जे काही असेल तर ते सुद्धा व्यवस्थित बॅगेमध्ये मी ॲडजस्ट केले. तिला लागणाऱ्या अभ्यासाच्या वस्तू त्यासुद्धा बॅगेमध्ये ॲडजस्ट केलेल्या आहेत. आता आईवडिलांना सोडून इतर ठिकाणी गेल्यानंतर स्वतःची काळजी, स्वतःची सेफ्टी कशी करायची तर ते तुम्हाला इथे सांगते, थोडक्यात सांगते. जर घरातून कुठे बाहेर जायचं असेल तर घरामध्ये इन्फो करा, म्हणजे त्या घरामध्ये जी माणसं असतील त्यांना सांगा की मी आज इथे इथे चालले. अनोळखी लोकांशी बोलायचं नाही, जरी कितीही गोड बोलले तरी त्यांच्यासोबत कुठेही जायचं नाही. कोणी कितीही काही बोललं तरी पटकन त्या गोष्टीवरती विश्वास नाही टाकायचा. आणि काही अस्वस्थ जर वाटत असेल तर लगेच आपण ज्यांच्या घरी गेलो त्यांच्या कानावरती घालायचं, त्यांना विश्वासात घ्यायचं आणि स्वतःवर विश्वास ठेवा. काही घडलं तर घाबरू नका, बोलणं गरजेचं आहे, बोलायला शिका. सुट्टी म्हणजे विश्रांती आणि मोकळेपणा, पण त्यात स्वतःची काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. तर ही सर्व यादी आणि माहिती तुमच्यासाठी उपयोगी झाली असेल अशी आशा बाळगते, ठेवते. आणि जिथे कुठे तुम्ही असाल, सुट्टी एन्जॉय करत असाल तर स्वतःची काळजी घ्या आणि आनंदाने सुट्टी एन्जॉय करा, आनंदाने सुट्टी आपली घालवा. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. धन्यवाद.